नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माघी गणेश जयंती कशी साजरी करतात किंवा त्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा कशी मांडतात हे दाखवणार आहे. एका वर्षात तीन वेळेस गणपती जयंती साजरी होते. तर सर्वांना भाद्रपदात येणारी गणेश जयंती सर्वांना माहीत असते, पण माघ महिन्यात येणारी गणेश जयंती कशी साजरी करावी किंवा पूजा कशी मांडावी हे माहीत नसते. या व्हिडिओमधून तुम्हाला मी एकदम साधी, सरळ, सोपी अशी पूजेची मांडणी दाखवली आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस सालात माघ गणेश जयंती तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आहे. माघी गणेश जयंतीला तिलकुंद जयंती म्हणूनही ओळखले जाते. बाप्पांनी राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला असे म्हटले जाते. त्यातलाच हा तिसरा अवतार जो माघ शुक्ल चतुर्थीच्या दिवशी होता. तर आजचा हा दिवस खूप पवित्र आणि शुभ असा आहे. भाद्रपद महिन्यात आपण जी जयंती साजरी करतो, जे गणेशोत्सव साजरे करतो, त्याचप्रमाणे हाही गणेशोत्सव साजरा करायचा असतो. तर सर्वात प्रथम इथे गणपती बाप्पांना आपण अभिषेक करून घ्यायचा आहे आणि दूध, पाणी, पुष्प अर्पण करून पुन्हा ते एक स्वच्छ कपड्याने साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक चौरंग मांडलेला आहे, त्यावर एक कोरं वस्त्र टाकलेलं आहे आणि गणपती बाप्पांसाठी आसन ठेवलेलं आहे. तर इथे माझ्याकडे छोटासा चौरंग आहे, तुमच्याकडे जर नसेल तर नागलीचे पान ठेवले तरी चालेल. त्या चौरंगावर मी छोटंसं एक आसन टाकलेलं आहे आणि त्यावर अक्षदा वाहून घेतलेल्या आहे. तर अक्षदा ठेवून त्यावर मी दुर्वा ठेवून घेतल्या आहे. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात. जर तुमच्याकडे कुठलीच गोष्ट जर नसेल तर तुम्ही साधं अक्षदांवर गणपती बाप्पांना विराजमान केलं तरीही चालेल. तर आता हे आपण जनयू घालणार आहे. तर हे आपण आपल्या बोलीभाषेत जानवं म्हणतात. तर हे जो पांढरा शुभ्र धागा असतो कोरा, तो सात वेळेस आपल्या बोटांना गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्याला हळदीचे बोटं लावून घ्यायची आहे आणि ती गणपती बाप्पांना घालायची आहे. त्यानंतर मी अशी छोटीशी मोत्यांची माळ केलेली आहे, ती बाप्पांना घालून घ्यायची आहे. बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही या ठिकाणी सुपारी घेतली तरी चालेल आणि सुपारीचाही अभिषेक करून तुम्ही याच पद्धतीने सुपारीही इथे विराजमान करू शकताय. आणि त्याचबरोबर आपण गणपतीला इथे हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. तसेच गणपती बाप्पाच्या सर्वात आवडत्या अशा दुर्वाही वाहून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाला जास्वंदाचे फुलही तितकेच प्रिय आहे, तेही इथे अर्पण अर्पण करायचे आहे.
तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आता आपण हळदीच्या ग-, गणपती बाप्पा बनवून घ्यायचा आहे. तर माघी शुक्ल चतुर्थीच्या दिवशी हळदीच्या गणपतीच्या बाप्पांचं फार महत्त्व आहे. जसे आपण भाद्रपद महिन्यामध्ये मातीच्या गणपती बाप्पांची पूजा करतो, तसेच माघी शुक्ल चतुर्थीच्या दिवशी या जयंतीला आपण हळदीच्या गणपती बाप्पांची पूजा करायची असते. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडीशी हळद घेतली आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हळदीचा एक गोळा तयार करायचा आहे आणि हळदीचा गोळा तयार करून त्याला गणपती बाप्पांचा आकार द्यायचा आहे. तर तीन चतुर्थ्यांमध्ये वेगवेगळ्या चतुर्थींना किंवा गणपती उत्सवांना वेगवेगळ्या गणपती बाप्पांची पूजा करण्या करण्याची प्रथा आहे. भाद्रपद महिन्यात आपण मातीच्या गणपतीची पूजा करतो, तसेच वैशाख शुक्ल चतुर्थीच्या दिवशी आपण पिठाच्या गणपतीचा गणपती बाप्पा तयार करून त्याची पूजा करतो. तसेच माघी शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजे आजच्या या दिवशी आपण हळदीच्या गणपतीचं महत्त्व असतं, म्हणून तुम्ही या प्रकारे हळदीचे गणपती बाप्पा तुम्ही तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसाही आकार दिला तरी चालेल. आणि त्याला मी असे कुंकू आणि डोळे आणि वरती टिलक लावून घेत आहे. तर हळदी आणि कुंकू आणि टिलक लावून अक्षदा तिथे लावून घ्यायचे आहे. म्हणजे गणपती बाप्पा जे आहे हळदीचे ते खूप सुंदर आणि छान दिसतात. तर अशा प्रकारे हळदीचे गणपती बाप्पा तयार करून घ्यायचे आहे आणि आता त्यांनाही तिथे विराजमान करायचं आहे. तर मी इथे एक आसन ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर नागलीचे पान असेल तर आवर्जून नागलीचे पान वापरा. माझ्याकडे नव्हते म्हणून मी असं छोटंसं आसन ठेवलं आहे, त्यावर अक्षदा ठेवून घेतल्या आहे आणि पुन्हा त्यावर गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वा भाव ठेवून घ्यायच्या आहे, अशा पसरवून ठेवायच्या आहे आणि त्यावरही हळदीच्या गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे आणि त्यांनाही जानवं घालून घ्यायचं आहे. तर हेही जानवं बोटांना सात वेळेस फिरवून त्याला हळदीची बोटं लावून तयार करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने हळदीच्या गणपती बाप्पांनाही इथे स्थापना करून घेतली आहे. तसेच दुर्वा वाहून घ्यायचे आहे आणि जास्वंदीचे फुलंही वाहून घ्यायचे आहे. तसेच पूजेसाठी घेतलेली फुलेही इथे वाहून घेतली आहे. तर ही तीलकुंद चतुर्थी असल्यामुळे इथे गणपती बाप्पांना तीळ अवश्य व्हा, तीळ व्हायला अजिबात विसरू नका, कारण ह्या माघी चतुर्थीला तिळाचं फार महत्त्व असतं. तसेच मी इथे बाप्पांसाठी खडी साखर ठेवली आहे. त्याचबरोबर जल अर्पण करून घ्यायचं आहे, म्हणजे एका ग्लासामध्ये बाप्पांसाठी मी पाणी ठेवलं आहे. तसेच इथे मी तीळ आणि गुळाचे मोदक तयार केले आहे, तर तोही इथे नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. तर आजच्या या चतुर्थीला बाप्पांसाठी तिळाचा आणि गुळाचा लाडू किंवा मोदक किंवा तुम्ही साधं तीळ आणि गूळ हा प्रसाद जरी ठेवला तरी चालेल, कारण या दिवशी या तीळ आणि गुळाचं खूप महत्त्व असतं आणि या दिवशी बाप्पांना हा प्रसाद खूप आवडतो. हा प्रसाद बाप्पांना दाखवल्यावर बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण करतात.
त्याचबरोबर मी इथे धूप आरती आणि दीप आरती करून घेत आहे. आरती करताना गणपती बाप्पांची आरती, अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र आणि गणपती मंत्रांचा जाप करायचा आहे. तसेच आजच्या या दिवशी बाप्पांची कापूर आरती करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही तिन्ही आरत्या करायच्या आहे, धूप आरती, दीप आरती आणि कापूर आरती, कारण कापूर आरती ही बाप्पांना खूप आवडती आरती आहे. तर अशा पद्धतीने माघी शुक्ल चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकताय. अगदी साधी, सरळ, सोपी अशी ही पूजा आहे. पूजा करताना कुठलीही चिंता मनामध्ये ठेवायची नाही. अगदी चिंतामुक्त होऊन ही पूजा करायची आहे. तुमच्याकडे ज्या गोष्टी असतील त्या गोष्टींमध्ये पूजा केली तरी चालेल, कारण इथे तुम्ही किती करतात, काय करतात यापेक्षा तुम्ही किती भक्तिभावाने करतात ही गोष्ट महत्त्वाची आहे. मनोभावे केलेली आराधना ही देवांपर्यंत नक्कीच पोहोचते. तसेच तुम्ही ही पूजा सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता आहे. याची ठराविक अशी वेळ नसते, तरी पण दुपारी बारा वाजेची ही वेळ जी आहे ती अतिशय शुभ अशी वेळ आहे. तर तुम्ही सकाळचे सर्व कामे आवरून तुम्ही बारा वाजता किंवा दुपारनंतर ही पूजा अगदी मनोभावे करा, तुम्हाला याचं फळ निश्चितच मिळेल. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे इच्छापूर्तीची देवता म्हणून ओळखली जाते. तर तुम्ही ही पूजा करताना तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल ती गणपती बाप्पांना नक्की सांगा. जे भक्त या दिवशी गणपती बाप्पाची उपासना करतात त्यांना संपूर्ण वर्षभराच्या गणेश चतुर्थीच्या व्रताचं फळ मिळतं. या व्रतामुळे घरात सुख, शांती, समृद्धी वाढते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्ही बाप्पाचे भक्त असाल तर अशी छोटीशी का होईना पूजा या दिवशी नक्की करा. म्हणजेच माघ शुक्ल चतुर्थीला बाप्पाची आराधना करून वर्षभराच्या चतुर्थीचे फळ नक्कीच मिळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाप्पा सर्वांच्या मनोकामना पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.